नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहूया झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेतील जयंतची खरी जीवन कहाणी. जयंतचे खरे नाव Meghan jadhav असे आहे. मेघान हा आठ जून एकोणीसशे ब्याण्णवला मुंबईमध्ये जन्मला असून तो दोन हजार पंचवीस नुसार तीस वर्षांचा आहे. मेघानची शारीरिक उंची पाच फूट सात इंच असून तो वजनाने साठ किलो आहे. मेघानने मुंबई युनिव्हर्सिटीमधून आपले ग्रॅज्युएशन पूर्ण केले आहे. मेघान हा लहानपणापासूनच अभिनय क्षेत्रामध्ये निगडीत आहे. मेघानने हिंदी प्रसिद्ध मालिकेंमध्ये महत्त्वाच्या भूमिका साकारल्या आहेत. त्याचबरोबर मेघानने हिंदी त्याचबरोबर मराठी मालिका, चित्रपट, नाटक अशा तिहेरी माध्यमातून भूमिका साकारल्या आहेत. मेघान हा सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असून त्याचे सोशल मीडियावरती देखील खूप मोठा चाहता वर्ग आहे. मेघान हा एक एपिसोडसाठी अंदाजे वीस हजार रुपये इतके मानधन घेतो. आणि आता मेघान हा मराठी मालिका विश्वामध्ये झी मराठीवरील लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये जयंतची भूमिका साकारत आहे. त्याची भूमिका प्रेक्षकांना खूपच आवडत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेतील जयंतची भूमिका आवडते का हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.